केटीएन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारेची जाहीर सभा संपन्न. किनवट येथील हुतात्मा गोंडराजे मैदानात महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे, आदिवासी नेते माजी मंत्री शिवाजीराव मोघे, विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ख्वाजा बेग, किनवटचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते माजी आमदार प्रदीप नाईक, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिदादा ज्योतिबादादा खराटे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा जनाबाई डुडुळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, काँग्रेस तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, शिवसेना तालुका अध्यक्ष मारुती दिवसे पाटील तसेच महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. भर पावसातही ही सभा संपन्न झाली.
लोकांवर आमचा आदिवासीचा एकमेव मुख्यमंत्री सोरेन झारखंडच्या त्याला जेलमध्ये टाकलं का? तर ते म्हणे काँग्रेसला सोडून द्या, गव्हर्नमेंटमध्ये आमच्या सोबत या. पण ते ऐकले नाही, जेलमध्ये गेले. आजचा मुख्यमंत्री जेलमध्ये गेला, ते गेले नाही. अशा प्रकारचे अन्याय अत्याचारी हा जो सरकार आहे, मोदी आहे, याला या देशातून मुक्त करायचं असेल तर ही चांगली संधी आहे. आणि या संधीमध्ये आपल्या महाविकास आघाडीचा जो घटक पक्ष जो आहे शिवसेना, हे मजबूत अशा पक्ष आहे आणि म्हणून त्याला आपण मतदान करावं. मी आपल्याला एक मुद्दा सांगतो की या देशामध्ये दोनच व्यक्ती असे आहेत की एवढे ताकदीने बोलतात. एक राहुल गांधी मोदीच्या विरुद्ध बोलते, केंद्र शासनाच्या विरुद्ध बोलते, आणि दुसरा व्यक्ती कोण आहे तर उद्धवराव ठाकरे साहेब आहे. त्याचे कारण असं आहे की उद्धवराव साहेब एक सायलेंट आणि मजबूत अशा प्रकारचे व्यक्ती. आम्हाला वसंतराव नाईक साहेबांची आठवण येते की अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिले, कधी गर्व नाही. त्याचप्रमाणे उद्धव, परंतु शरद पवार साहेब असो की उद्धव साहेब असो, यांच्या सहीने जे आमदार झाले ते हरामखोर निघाले, त्यांना गद्दारी दिली. त्याचा धडा या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला मतदान करून आपल्याला द्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्वाची आहे. आदिवासी बद्दल बोलायचं झालं आज या देशामध्ये मला ऑल इंडिया आदिवासी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो दोन वर्षापासून. पूर्ण देशामध्ये आदिवासी लोक या मोदीवर, केंद्रावर नाराज आहेत. त्याचं कारण असं आहे की आमचा जो ग्राम ग्रामसभेचा जो अधिकार आहे यांनी काढून टाकला. दुसरी गोष्ट यांनी काय केली आहे की जागोजागी आम्ही अपमानित करतो. राष्ट्रपतीला आदिवासीला राष्ट्रपती केला, राष्ट्रपती केला आहे, परंतु तिच्या हस्ते लोकसभेच्या बिल्डिंगचं उद्घाटन नाही केलं. किंवा मणिपूरमध्ये एवढे अत्याचार अन्याय चालले आहे, खुलेआम रेप झाले आहे, तरी तिला साधा मुख्यमंत्री बदलत नाही. इतका हरामखोर हरामखोरपणा केंद्र शासन करत आहे. आणि या केंद्र शासनाचा म्होरक्या आहे मोदी. आणि म्हणजे याला हटवणं ही काळाची गरज आहे आणि माणुसकीची गोष्ट आहे. त्या दृष्टिकोनातून आदिवासी बांधवांना मी विनंती करतो, आता आमच्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने पाच न्याय दिले आहे आणि एका एका न्यायाला पाच पाच गॅरंटी दिली आहे. एक गॅरंटी आहे शेतकरी गॅरंटी, त्याला पाच न्याय. त्याच्यानंतर रोज कामगाराला कामगाराची एक एक न्याय आहे, त्याला पाच गॅरंटी आहे. त्याच्यानंतर युवकाला जे आहे त्याला गॅरंटी आहे, महिलांना जे आहे त्याला प्र-, प्रत्येकाला पाच गॅरंटी आहे. आणि शेवटची जी आहे की ज्याचा जितका समाज आहे त्या प्रमाणात त्याला रिझर्वेशन मिळालं पाहिजे, त्याप्रमाणे त्याला केंद्रामध्ये महाराष्ट्रात बजेट मिळालं पाहिजे, त्यासाठी सर्वे झाला पाहिजे. हा एक महत्वाचा विषय आहे. आणि आदिवासी बांधवांना सांगतो की हे न्यायाने जर आपलं गव्हर्नमेंट आलं तर आदिवासी आदिवासी असो, शेड्यूल कास्ट असो किंवा ओबीसी असो, यांचं राजकारणाचं रिझर्वेशन वाढणार आहे, नोकऱ्यामध्ये रिझर्वेशन वाढणार आहे, अनेक गोष्टी होणार आहे. आदिवासीचे तर या किनवट या पूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त शेड्यूल शेड्यूलचे एकशे बावन्न गाव आहे, एकशे बावन्न गाव, हजारो गाव आहे.
सव्वा नऊ झाले, पावणे नऊ. नाही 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 सव्वा तास आहे.
आणि मग आमच्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटी विशेषतः राहुलजीने सांगितलेलं आहे की लोकसंख्या जिथे जास्त असेल तिथे आम्ही पेसा कायदा लागू, तुम्हाला वेगळा न्याय देऊ, ही सुद्धा म्हणून एक आमच्या पंचवीसची गॅरंटी आहे की आपण जरूर वाचावी, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो.
तुम्ही इथे या ना, इथे या ना, इथे या, इथे मी धरतो बराबर मोबाईल. द्या. पुढे या ना.
आणि आदिवासी असो, मागासवर्गीय असो की गरीब असो की महिला असो, यांचा यांचा जो अन्याय केंद्र शासन करत आहे त्याला यावर निपटायचं असेल तर ह्या निवडणुकीला आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करणं आवश्यक आहे. आता धनुष्यबाण चोरला गेला, चोरला गेला तरी आलाय, चोरट्या बाजूने आलाय, पण आमची मशाल आहे. आणि धनुष्यबाण एक शस्त्र होतं, परंतु आता मशाल हे ब्रह्मास्त्र आहे आणि या ब्रह्मास्त्राला केंद्र शासन खतम करायचं.
बोलली इथून बोलली पाहिजे. मी जातो ना, थांबा ना.
म्हणून मी आपल्याला जास्त वेळ न घेता आपला सगळ्यांना न्याय द्यायचा असेल, जसं शेतकरी असो, आपण आमचा न्याय कार्ड जरूर आता पंचवीस फार महत्वाचा आहे. म्हणून मी आपला जास्त, कारण आपल्याला सुषमाताईला ऐकायचं आहे. सुषमाताई असं व्यक्तिमत्व आहे की या देशात, महाराष्ट्रात नाही, देशाच्या लोकांना सुद्धा गौरव वाटावं, एक अभिमान वाटावा अशा प्रकारचं नेतृत्व आहे आणि ते शिवसेनेच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून नुसतं शिवसेनेला फायदा नाही, या देशाच्या असंघटित माणसाला, गरीब माणसाला, महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा आपण प्रतिसाद दिला पाहिजे. आणि शेवटचं असं आहे की आता उद्धव साहेबांच्या सहीने जे आमदार झाले ते बेईमान झाले, जाऊ द्या. त्याच्यानंतर स्वतः शरद पवारच्या सहीने जे आमदार झाले ते बेईमान झाले. आता बरेचसे लोक पैशापोटी जास्त पैसे मिळते, सत्ता मिळते सोडून गेले. माझं म्हणणं आहे, जे सोडून गेले ते कावळे आहे आणि आपण राहिलो आहे ते मावळे आहे, मावळे सोडू आहे. एवढे बोलतो, माझे दोष समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.